दिंद्रुड पोलीस ठाण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद विविध ठिकाणी उमटले आणि दिंद्रुड पोलीस ठाण्यासमोर ओबीसी समाज बांधवांनी आक्रमक पवित्रा घेतला व ठिय्या मांडला. त्यामुळे दिंद्रुड पोलीस ठाण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता माध्यमांना दिली आहे. परभणी येथील मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये बेताल वक्तव्य केले होते. यामध्ये घरात घुसून मारू तसेच रस्त्यावर येऊ देणार नाहीत अशा प्रकारचे व खालच्या पातळीवर जाऊन भाषा वापरली. यानंतर सर्व ओबीसी समाज आक्रमक झाला होता. त्यांनी यामुळे दिंद्रुड पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला आणि तात्काळ मनोज जरांगे पाटील व अन्य व बेताल वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. अखेर दिंद्रुड पोलीस ठाण्यातही मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
की आपण सर्व दिंद्रुड, दहिफळ, पंचक्रोशी, मराठा वंजारा हे कधीच वाद झालेला नाही आपल्या. जवळपास नव्वद टक्के आपले मराठाचे मित्र आहेत. आपण जातीवादी कधीच नाही पहिल्यापासून. पण फर्स्ट पहिल्या वेळेस जरांगे पाटलाचं आरक्षणाचं बद्दलचं स्टेटस नीट होणार होतं, पण जसं जसं जरांगे पाटील फॉर्म मध्ये यायला लागले, त्याचं सचिन तेंडुलकरनी बॅटिंग करायला लागले. अरे बॉलर आहेत ना आमच्याकडे, पण तुम्ही कवर हे करणार? कुठलं की साहेबावर, ताईवर, त्या जातीचा, त्या जातीचा, जातीय निर्माण गरज काय? आम्ही सुखा समाधानी एवढा आनंदात राहतो. आणि नाहक ह्या प्रकरणामध्ये तर साहेबांचा कुठलाही अर्थाचा संबंध नसताना विनाकारण धरूभाऊविषयी अप अशब्द बोलणं, काही बी वाटलं, प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक भाषणात साहेबांना टार्गेट करणं. साहेब म्हणजे नंबर एक असं टार्गेट धोरण धरलं, हे पाटलाचं चुकीचं धोरण आहे. इथून पुढे त्यांनी असं काही करू नये, आमची हे त्यांना हात जोडून विनंती, नाही तर आम्हाला जशाच तसे उत्तर घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू. एवढं सगळं समाजाला सांगणे, दोन शब्द बोलून माझे मी दोन शब्द संपवतो.
झालेला प्रकार आपण म्हणतो आरोपीला फाशी द्या, त्याच्यात वाल्मिक अण्णाचा कुठल्याही पद्धतीचा संबंध नसताना देखील हे जाणून बोजून उठलं की आता पहिला आपण टीव्हीचं चॅनल चालू केलं की आपण संजय राऊत बघायचो. आता अशी परिस्थिती झाली त्या आठ पंधरा दिवसात दुसरं काहीच नाही, ते आष्टी पाटोद्याचं ते सुरेश धस ते सोडून दुसऱ्या टीव्हीला काही दिसेना गेलंय. आपण बघत आहोत विधानसभेला त्यांना ताई पाहिजेत, भाऊ पाहिजेत, आणि एकदा निवडून आले की हे ह्यांचे रंग दाखवाय चालू करते. याच्यासाठी आपण ओबीसी समाजाने इथून पुढे एकजूट झालं पाहिजे आणि माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आपण बघत आहोत आपण बघत आहोत लक्ष्मणरावजी हाके सर यांनी बुधवारी संभाजीनगर या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली मोठा असं आपल्याला त्या ठिकाणी रस्ता रोको करायचा आहे. तर आपण प्रत्येक गावातून जास्तीत जास्त लोक कसे येतील हे बघितलं पाहिजे. आपण संभाजीनगरचा झाला की बीड बीड जिल्ह्यासारख्या ठिकाणी एक मोठी बैठक घेऊ आणि आपण त्यांच्या मोर्चाला हे जरांग्याची बोलण्याची भाषा कोणची की इकडून परभणी, इकडून धाराशिव. अरे जरांगे, सगळे जाती धर्मातले लोक गुन्हा गोविंदावून राहतात. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, त्यांच्या नावाला हे आजचे जरांगे कलंक आहे. ते राजा कसा होता, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा होता. आणि आपण आज बघत आहोत की ह्यांना कुठलं काही नाही, आरक्षणाचा आरक्षणाचा मुद्दा बोलाव, आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलाव, हे उठलं की जाणून बुजून कुणाला तरी टार्गेट करायचं. इथं परळीला मी धनंजय मुंडे साहेबाला पाडीन, तिकडं संतोष बांगरला पाडीन, तिकडं छगन भुजबळ साहेबांना पाडीन. फक्त आणि फक्त यांनी काय चालवलंय, इथं फक्त ओबीसीच्या नेत्याला टार्गेट केलं जातंय. हे म्हणलं नाही आष्टी पाटोद्यात जाऊन मी सुरेश धसला पाडीन, मी तिकडं ह्याच्यामध्ये जाऊन एखाद्या मराठ्याच्या पुढाऱ्याला पाडीन. फक्त जाणून बुजून आपल्या ओबीसीला टार्गेट केलं जातंय. यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण ताकदीनं ओबीसीची एक मूठ बांधून या जिल्ह्यामध्ये माननीय धनंजय मुंडे साहेब आणि पंकजा ताई साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. आपण बघत आहोत या माजलगावचा आमदार निवडणूक आली की त्याला ताईच्या सभा पाहिजेत, भाऊच्या सभा पाहिजेत. त्यावेळेस ह्यांना ओबीसी समाजाचे मतं चालतात, पण ओबीसी समाजाच्या नेतृत्वाला मंत्रीपद दिलं की ह्यांच्या पोटात सोळगुडा उठतो.
अशा प्रकारे दिंद्रुड पोलीस ठाण्यासमोर ओबीसी बांधव आक्रमक झाल्याने मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.